सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक समाज स्थापनेच्या 151 व्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 50. इतकेच नव्हे तर टिळकांची तरफदारी करताना दिसतात. याच वर्षी कोठारींचे शिवचरित्रही प्रसिद्ध झाले. पुढे 9 ऑक्टोबर 1973ला आठवणींचा आत्मचरित्रपर बाज असलेले जुन्या आठवणी हा आणखी एक पंच प्रसिद्ध झाला. वयाची 80वी ओलांडल्यावर त्यांच्या प्रभात पत्रातून या आठवणींना क्रमबद्ध पूर्वप्रसिद्धी मिळाली आहे. या आठवणींचा केंद्रबिंदू सत्यशोधक समाज, आयुष्यातील सहकारी मित्र, ब्राह्मणेतर चळवळ, अस्पृश्य चळवळ, स्वराज्य पक्ष, लोकमान्य टिळकांच्या आठवणी आदींचा समावेश आहे. सत्यशोधक समाजाच्या इतिहास लेखनासाठी या आठवणी महत्त्वाच्या आहेत. इसवी सन 1931ला त्यांचे कायदेविषयक 3 ग्रंथ प्रसिद्ध झाले. त्यांचे गोशातील सुंदर स्त्रिया, निशाचराचा प्रेमविलास, पती-पत्नी प्रेम आदी अनुवादित ग्रंथही आहेत. तसेच नाट्यविषयक व इतर लेख 1973, प्राचीन ग्रीस व प्राचीन रोम 1974, फ्रेंच राज्यक्रांती अप्रकाशित आदी ग्रंथसंपदा त्यांच्या नावावर आहेत. सत्यशोधक मताचा प्रचार करण्याहेतू त्यांनी पुणे येथून 19 जुलै 1917 रोजी जागरूक पत्र सुरू केलं. हे पत्र 1922 साली बंद पडलं. 1936 साली निघालेल्या राष्ट्रमत पत्राचं ते काही दिवस संपादक होते. 1938 साली पा. म. भागवत यांच्याकडून प्रभात पत्र त्यांनी घेतलं. हयातभर हे या पत्राचं संपादक राहिले. या पत्राच्या आरंभीच्या काळात कुसुमाग्रज, वि. वा. शिरवाडकर यांनी रात्रपाळीचं संपादक म्हणून काम पाहिलं. पुढे भारत स्वाधीनता संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्र स्थापनेसंदर्भात प्रभातमधून लेखन करून या चळवळींना कोठारींनी पाठिंबा दिला. वा. रा. कोठारी ब्राह्मणेतर पक्षाच्या स्थापनेपासून या पक्षाचे सदस्य होते. 17 फेब्रुवारी 1937 साली पार पडलेल्या कायदेमंडळाच्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातून त्यांचा पराभव झाला. पुणे महानगरपालिकेच्या अनेक निवडणुका त्यांनी नागरी संघटनेच्या वतीने लढविल्या. या निवडणुकांसंदर्भानं केलेल्या धोरणात्मक बदलानं ते उतारवयात सत्यशोधक मतांपासून काही अंशी दूर गेलेले दिसतात. वा. रा. कोठारी यांच्या सत्यशोधक समाजाच्या सदस्यत्वासंदर्भात कुठलीही ठोस माहिती उपलब्ध नाही. मात्र त्यांच्या जुन्या आठवणीवरून ते निपाणी, जिल्हा बेळगाव येथील सत्यशोधक समाजाच्या सहाव्या अधिवेशनाला 27 व 28 मे 1916 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या समवेत उपस्थित होते.
या अधिवेशनाच्या आयोजनादरम्यान महात्मा गांधींचे एक व्याख्यान वा. रा. कोठारी यांनी बेळगाव येथे आयोजित केले होते. या दरम्यान महात्मा गांधींनी सत्यशोधक समाज चळवळ जाणून घेतली होती. या चळवळीची काही वैशिष्ट्ये कोठारींनी महात्मा गांधींच्या कानावर घातली असावीत. या अधिवेशनात वा. रा. कोठारी यांची सत्यशोधक समाजाचे प्रचारक म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यांच्यासमवेत विठ्ठल विराजी होने कोल्हापूरकर यांचीही प्रचारक म्हणून नेमणूक करण्यात आली. कोठारी, ढोणे यांनी सत्यशोधक समाजाच्या प्रचारासाठी फिरते दौरे केले. सत्यशोधक समाजाचे आठवे अधिवेशन 13 व 14 एप्रिल 1918 रोजी शनिवार रविवार अकोला येथे भरले. टाऊन हॉल, अकोला येथे भरलेल्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष सखाराम पाटील होते, तर अधिवेशनाचे अध्यक्ष वा. रा. कोठारी हे होते. वा. रा. कोठारी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात 1873 ते 1918 पर्यंतच्या सत्यशोधक चळवळीचे सूतोवाच करून एकसंघ समाजाच्या हिताचे विचार मांडले. तसेच जनमानसातील अज्ञान दूर करणे आणि सामाजिक सुधारणांसमवेत आम्हाला भारताला स्वातंत्र्य मिळाले तर तेही हवे आहे, म्हणून कोठारी यांनी 1918ला सत्यशोधक समाजाच्या विचारपीठावरून घोषित केले. अशा या सत्यशोधक वा. रा. कोठारी यांचे 10 फेब्रुवारी 1974 रोजी पुणे येथे निधन झाले. संदर्भ 1. प्रभातकार वा. रा. कोठारी, विचार आणि कार्य. संपादन दैनिक प्रभात, पुणे. जुन्या आठवणी वा. रा. कोठारी. सत्यशोधक समाज अधिवेशने चिंतन आणि चिंता. जी. ए. उगले. कोठेकर गिरीधर किसनजी, जन्म 12/2/1968. गिरीधर किसनजी कोठेकर हे देऊळगाव, तालुका सेलू, जिल्हा वर्धा येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1968 रोजी झाला. व्यवसायानं शिक्षक असलेले कोठेकर हल्ली हिंगणघाट येथे वास्तव्यास आहेत. इसवी सन 1987मध्ये कोठेकर हे सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष डॉ. अशोक चोपडे व त्यांच्या पत्नी प्राध्यापक नूतन माळवी यांच्या एका शिबिराच्या आयोजनाने संपर्कात आले आणि येथेच ते सत्यशोधक बनले. वर्धा जिल्ह्यात होणाऱ्या सत्यशोधक समाजाच्या विविध उपक्रमांत ते सातत्यानं सहभागी होत असतात. संदर्भ डॉ. अशोक चोपडे यांच्या टिपणीवरून.